जळगाव जिल्हास्तरावर राबवण्यात आलेल्या स्वच्छ व सुंदर कार्यालय म्हणून भुसावळ तलाठी व मंडल अधिकारी कार्यालय यांची निवड करण्यात आली. त्यानिमित्ताने आज तलाठी व मंडल अधिकारी कार्यालय येथे भुसावळ मंडळ अधिकारी प्रफुल कांबळे व भुसावळ शहर तलाठी पवन नवगाळे यांचा सत्कार पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सय्यद सिंग पाटील, भुसावळ सराफ असोसिएशनचे अध्यक्ष, बुलढाणा अर्बनचे संचालक कमलेश जे झवर, महेश्वर समाज भुसावळ अध्यक्ष संजय लाहोटी, अग्रवाल समाजाचे अध्यक्ष भुसावळ अध्यक्ष ॲडव्होकेट गोकुळ अग्रवाल यांनी केले. भुसावळ शहराचे नाव सुंदर व स्वच्छ कार्यालय जिल्हास्तरावरील पुरस्कार मिळवून भुसावळ शहर स्वच्छ होण्यासाठी प्रेरणादायी असून सर्व जणांनी आपल्या प्रती व आपल्या शहराप्रती घर घर तिरंगा बरोबर एक पेड माँ के लिए अभियान यशस्वी करावे व प्रत्येकाने वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन करावे असे पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सय्यद सिंग पाटील यांनी सांगितले. प्रत्येक उपस्थित त्यांनी वृक्षारोपण करून ते जगवण्याचा संकल्प केला. सर्कल अधिकारी व तलाठी आप्पा यांनी स्वच्छ व सुंदर कार्यालयाचे श्रेय समस्त कार्यालयातील कर्मचारी कोतवाल रवींद्र धगडे, दामिनी महाजन, सोनाली कोळी व उल्हास भाऊ या सर्वांच्या मदतीने शक्य झाले असे प्रतिपादन केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.